नमस्कार, मी लीना आपल्या Ruchkar Jevanमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण देवासाठी fulvaat बघणार आहोत. रोज आपल्याला संध्याकाळी सकाळी दिवा लावायचा असतो तुपाचा. तुपाची fulvaat कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आपल्याला कापूस लागणार आहे आणि थोडंसं दूध लागणार आहे आपल्याला. आता आपण fulvaat बनवूया. एवढाला कापूस घ्यायचा आणि थोडासा अंगठ्यांनी थोडा खेचून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो असा राऊंड करायचा आहे गोल, पुन्हा थोडा खेचून घ्यायचा आणि थोडा दुधाचा बोट अगदी बारीकसा. अशा वाती जर करून ठेवल्या ऐन वेळेला घाई होत नाही. बघा आपली fulvaat किती छान तयार झाली आहे. पुन्हा कापूस घ्यायचा, थोडासा खेचून घ्यायचा आणि असा गोल करून घ्यायचा त्याचा. हे बघा, थोडा दुधाचा बोट घ्यायचा अगदी हलक्या हाताने. छानशी vaat लगेच तयार होऊन जाते. थोडासा असा कापूस खेचायचा आणि गोल आकार द्यायचा त्याला. एकाच दिशेने आपल्याला गोल आकार द्यायचा आहे, याला फिरवायचा आहे कापूस. हे बघा, हे बघा सगळ्या वाती मी तयार करून घेतलेल्या आहे. एवढ्याशा कापसामध्ये बऱ्याचशा वाती झालेल्या आहे. अशा वाती तयार करून ठेवल्या तर महिनाभर आपल्याला ऐन वेळेला vaat करण्याची पण गरज नसते. अगदी झटपट होतात. दुपारच्या वेळेस जर बनवून ठेवल्या तर आपल्याला ऐन वेळेला देवाला अगदी fulvaat पटकन लावता येते. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आपल्या Ruchkar Jevan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया, तोवर बाय बाय.